साहेब सुद्धा दिल्लीला गेले होते आणि ते भाजपात प्रवेश करण्यासाठी त्या मोठ्या चर्चा होत्या.
आता दिल्लीला त्यांनी सांगितलं या विषयावर की ते सुप्रीम कोर्टाच्या कामासाठी गेले आहेत. आता खडसे साहेब कुठे गेले म्हणजे ते BJPतच येतील का? आता दुसरीही कामं असतात, त्यांचे उद्योग व्यवसाय, त्यांचे कोर्टातले काही वाद आहेत ते प्रलंबित आहेत, सुप्रीम कोर्टातले काही वकिलांचा सल्ला घेण्यासाठी गेले असतील, आरोग्याच्या संदर्भात गेले असतील. त्याच्यामुळे आता खडसे साहेब तिथे गेलेत, ते कोणाला भेटलेत आता ते तर मला काही विचारून भेटत नाही. ते माझ्याकडे काही त्यांचं रोजचं शेड्यूल नसतं किंवा त्यांचं कॉलबुक नसतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की खडसे साहेब सांगतील की ते कुठे गेलेत, कसे गेलेत, का गेलेत, कोणाला भेटायला गेलेत.
भाजपात प्रवेश केला तर स्वागत कराल का?
भारतीय जनता पार्टीत आता इतके कार्यकर्ते प्रवेश केला आहे, ते खडसे साहेब राहतील. आता कसं आहे की फर्स्ट कम फर्स्ट, आता जे आले ते सिनियर झाले, ते येतील तर आता आमचा बूथ प्रमुख आला सुद्धा ते ज्युनियर राहतील, नेते असतील त्याबद्दल काय नाही, पण खडसे साहेब आले तर त्यांचं स्वागत करण्यासाठी किंवा आमच्याकडे कुठलाही कार्यकर्ता आला, कुठलाही तो पार्टीचं काम करत असेल तर त्याला आम्ही असं थोडी म्हणतोय बाबा तुम्ही जा इथून आता, असं थोडी म्हणणार आहे का? पार्टीचं काम त्यांनी जे काय असतील ते करावं.
आता एक शेवटचा प्रश्न की उन्मेष पाटलांच्या प्रवेशाची चर्चा सुरू झाल्यानंतर भाजपही आपला उमेदवार बदलू शकतो अशी एक चर्चा म्हणा किंवा राजकीय
तुम्हाला असं कोणी सांगितलं?
नाही सांगितलं, मी राजकीय चर्चा म्हणतोय त्याच्याकरता.
राजकीय चर्चा अशी आहे, उलट तसं झालं तर स्मिता ते 5च्या ऐवजी 6 लाख मतांनी निवडून यायची शक्यता नाकारता येत नाही.